नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. तळेगावच्या स्वामी समर्थनगरमध्ये गेल्या सात दिवसापासून स्वामी समर्थांचा नामजप यज्ञ सोहळा सुरू होता. या सोहळ्याची सांगता महाप्रसादाने झाली.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद.
स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे, आदरणीय चंद्रकांतदादा यांच्या कृपाशीर्वा कृपाशीर्वादाने दत्त जयंतीनिमित्त तळेगाव दाभाडे येथे गणेशभाऊ काकडे यांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षापासून या ठिकाणी अखंड नामजप यज्ञ सप्ताह या ठिकाणी आयोजित केला जातो. ज्या वेळेला मीटिंग सुरू मीटिंग चौथ्या शनिवारी मीटिंग असते, त्यावेळेला दादांनी सांगितलं की गणेश भाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी अतिशय मोठा असा सप्ताह या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे आणि खरोखर त्याची प्रचिती आम आम्हा सर्व सेवेकरांना आली. त्याचं कारण असं की पहिला जो सप्ताह सुरू झाला होता त्यावेळेला फक्त चारशे सेवेकरी या ठिकाणी बसलेले होते, परंतु आजचा जर आपण आकडा बघितला तर जवळपास दोन हजार सेवेकरी या ठिकाणी गुरुचरित्र पारायणाला बसले आहेत. अतिशय उच्च कोटीची सेवा परमपूज्य गुरुमाऊलींनी, दादांनी गणेश भाऊंच्या माध्यमातून आणि सर्व सेवेकरांच्या माध्यमातून या ठिकाणी करून घेतली. त्याबद्दल माऊलींचे आणि गणेश भाऊंचे खूप खूप असे सर्व सेवेकरांकडून आभार. या ठिकाणी गेल्या सात दिवसापासून गणेश याग असेल, मनोबोध याग असेल, चंडी याग असेल, स्वामी याग असेल, मल्हारी याग असेल, अशा अनेक उच्च कोटीच्या सेवा सर्वसामान्य सेवेकऱ्यांकडून या ठिकाणी माऊलींनी आणि दादांनी या ठिकाणी आमच्या सर्वसामान्य सेवेकरांकडून करून घेतल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं की गणेश भाऊंना सगळ्यात मोठा जो आशीर्वाद आहे तो दादांचा, गुरुमाऊलींचा आशीर्वाद, स्वामींचा आशीर्वाद या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून हे मोठं कार्य या ठिकाणी केलं जातं. असेच कार्य जवळपास वर्षभरातून स्वामी पुण्यतिथी असेल, स्वामी जयंती असेल, दत्त जयंती असेल, या तिन्ही वेळेस गणेश भाऊंच्या माध्यमातून स्वामींच्या आशीर्वादातून आणि माऊलींच्या आशीर्वादाने या ठिकाणी मोठी सेवा या ठिकाणी केली जाते.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.